नमस्कार, मी रोहिदास, AR NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, नुकताच मंगळवेढा नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी नऊ नगरसेवक हे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे निवडून आलेले आहेत. तर अ, तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून उभा असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी उभा असलेला सुनंदा अभि आवताडे या देखील या ठिकाणी निवडून आलेल्या आहे, विजयी झालेले आहेत. त्यांची रिक्षा सुसाट धावलेली आहे. तीनशे एकोणीस मतांनी विजय झाल्याचं आपल्याला सूत्राकडून माहिती मिळते. तर एकंदरीत या ठिकाणी रिक्षा सुसाट धावली असं म्हणायला हरकत नाही. तर दुसरीकडे आपण अकरा नगरसेवक हे अ, महायुतीचे निवडून आलेले आहेत अशी माहिती आपल्याला खात्रीलायक सूत्राकडून मिळते आहे. एकंदरीत या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून सुनंदा बबनराव आवताडे या विजयी झालेल्या आहेत. तीनशे एकोणीस मतांनी आघा विजय आघाडी घेऊन या विजयी झालेल्या आहेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी मंगळवेढा नगर परिषद परिषदेवर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा झेंडा प- लागलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीनं हा अ, विजय जल्लोष या ठिकाणी कार्यकर्ते देखील साजरा करतायत, जल्लोष साजरा करतायत, आतषबाजी होते, आपण हे पाहू शकता.